14 चिपळूण निलेश राणे यांच्या ताफ्यावर चिपळूणमध्ये दगडफेक, भास्कर जाधवांच्या कार्यालयाबाहेर राडा. चिपळूण रत्नागिरी भाजप नेते आणि माजी खासदार निलेश राणे यांच्या गाडीवर दगडफेक झाल्याचं वृत्त आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांच्या चिपळूणमधील कार्यालयासमोर निलेश राणे यांचा ताफा आला, त्यावेळी ही दगडफेक झाल्याचं सांगण्यात येत आहे. निलेश राणे यांची आज गुहागरमध्ये जाहीर सभा होत आहे. या पार्श्वभूमीवर चिपळूणमध्ये दोन्ही गटाचे कार्यकर्ते आमनेसामने आले. या परिसरात प्रचंड तणाव आहे, त्यामुळे पोलिसांनी अश्रुधुराच्या कांड्या फोडून जमावाला हटवण्याचा प्रयत्न केला. निलेश राणे यांची भास्कर जाधवांच्या गुहागर मतदारसंघात तळी येथे सायंकाळी 5 वाजता जाहीर सभा आयोजित करण्यात आली. भास्कर जाधव यांनी उद्धव ठाकरेंच्या कोकण दौऱ्यावेळी नारायण राणे पितापुत्रांवर तुफान टीका केली होती. त्याला उत्तर म्हणून निलेश राणे यांनी गुहागरमध्ये आज सभेचं आयोजन केलं आहे. गुहागरमध्ये माझ्या विधानसभा मतदारसंघात सभा घेण्यासाठी मी येणार अशी जाहिरातबाजी केली होती. खूप मोठ्या प्रमाणात टीजर व्हायरल करून लोकांना उचकवण्याचा प्रयत्न केला होता. माझ्या कार्यालयासमोर बॅनर लावले होते. हिशोब चुकता करणार, गुन्ह्याला माफी नाही असे आव्हानात्मक बॅनर लावले होते, झेंडे लावले होते. पण चिपळूणची ही संस्कृती आहे, कोणाच्या झेंड्याला बॅनरला हात लावायचा नाही. आम्ही कुणीही त्यांच्या झेंड्याला हात लावलेला नाही, परंतु सभा गुहागरला होती. निलेश राणे मुंबईत आले. वास्तविक पाहता त्यांनी डायरेक्ट गुहागरला जाऊन सभा घेणं आवश्यक होतं, पण ते जाणीवपूर्वक चिपळूणमध्ये आले असं भास्कर जाधव म्हणाले आहेत. Bureau report, SBN Marathi, Chiplun.